आणि एक मोठी घडामोड बघूया. मातोश्रीच्या समोर आता नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे यांचे बॅनर झळकताना दिसत आहेत. कलानगर परिसरामध्ये राणे समर्थकांनी ही जोरदार बॅनरबाजी केलेली आहे. मातोश्रीच्या समोर राणेंचे बॅनर लावून आता ठाकरेंना डिवचण्याचा हा प्रयत्न आहे. आली रे आली, आता तुमची पाळी आली, मातोश्रीच्या बाहेर अशा आशयाची बॅनरबाजी सध्या करण्यात आली आहे. तर ही दृश्य आपण बघतोय, मातोश्रीच्या इथे ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि या बॅनरच्या माध्यमातून ठाकरेंना एका पद्धतीने डिवचण्याचा हा प्रयत्न आहे. सिंधुदुर्गामधल्या या दोन मतदारसंघ होते, त्या दोन्ही मतदारसंघांमध्ये राणेंच्या मुलांचा विजय झालेला आहे.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.